या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीतील कॉम्रेड गोविंदराव पानसरे विद्यालयात शहरातील पहिल्या स्मार्ट हॅपी ई क्लासरूमचे उद्घाटन महापालिकेचे उपायुक्त किरणकुमार धनावडे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रशासनाधिकारी डी सी कुंभार यांच्या संकल्पनेतून आणि I D B I बँकच्या आर्थिक सहकार्यामुळे हा अभिनव उपक्रम प्रत्यक्षात आला आहे. शाळा स्मार्ट होत असताना त्या हॅपी म्हणजेच आनंदी होणेही तितकेच महत्त्वाचे आहे. या धर्तीवर तयार करण्यात आलेली ही ई क्लासरूम विद्यार्थ्यांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. इंटरॅक्टिव्ह बोर्डमुळे मुलांना अधिक लक्ष केंद्रित करून आनंदाने आणि सहभाग घेऊन शिकणे शक्य झाले आहे. अध्यापनाची पद्धत प्रभावी झाल्याने कोणताही विद्यार्थी मागे राहणार नाही, तसेच आवश्यक शैक्षणिक क्षमता त्यांच्या व्यक्तिमत्वात सहज रुजण्यास मदत होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. दररोजचे शिकणे आनंददायी झाल्याने विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढण्यास मदत होते आणि त्यांचा सर्वांगीण विकास साध्य होतो, असे उपायुक्त धनावडे यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांच्या अध्ययन क्षमतेत वाढ करून त्यांच्या शिक्षणाला एक नवी उंची मिळवून देणारा हा उपक्रम शैक्षणिक क्षेत्रात दिशादर्शक ठरेल, असे मत प्रशासनाधिकारी डी सी कुंभार यांनी व्यक्त केले. कार्यक्रमास प्रकल्प अधिकारी रसूल पाटील, I D B I बँकेचे अधिकारी संदीप माकोडे, शाखा प्रमुख प्रदीप एगडे, शैक्षणिक पर्यवेक्षक व शिक्षक वर्ग, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत गायत्री देवळेकर व लोचन देसाई यांनी केले, तर आभार प्रदर्शन शामराव सरगर यांनी मांडले. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात येत आहे.